नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात STV125 news channel. आज आम्ही आहोत देगलूरच्या पोलीस क्वार्टरमध्ये आणि आपण देगलूरची जे पोलीस क्वार्टर आहे कसं आहे पाहू शकता आणि ह्या पोलीस क्वार्टरची काय हाल झालेली आहे आणि किती पडझड झालेली आहे. इथं काही पोलीस कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी पण बातचीत करूया. पोलीसवाले हे 24 तास कर्तव्यावर असतात, पण त्यांना राहण्यासाठी एक चांगले क्वार्टर्स नाहीत देगलूर शहरामध्ये. हे क्वार्टर्स नियर अबाउट 50 वर्षाच्या ही वरती असतील कदाचित, पण त्याचे काही आतापर्यंत डेव्हलपमेंट झाली नाही किंवा सुधारणा पण झाली नाही. त्या संदर्भात तिथे ह्या ठिकाणी काही पोलीस कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि जाणून घेऊया की देगलूरचं पोलीस क्वार्टर कसं आहे. तर आपलं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव रिहाना बानू मेहबूब शेख. मी देगलूर पोलीस स्टेशनची नेमणुकीस आहे आणि पोलीस कॉलनीला 4 वर्ष झाले मी राहून. आता तर पाणी नाही, पावसात येऊन बघा तुम्ही आमची हालत. पाठीमागून पाणी शिरते, समोरून पाणी शिरतो आणि क्वार्टरची हालत बघा, वरून साप पडतात, पाठीमागून साप येतात. आम्ही 24 तास तुमच्यासाठी देतो, आमच्यासाठी सरकार काहीच करत नाही. आमची हालत बघा मधून आणखीन.
तर आपण आतमध्ये पण जाऊया आणि पूर्ण पोलीस क्वार्टर कसं आहे हे पण पाहूया आणि काही जर कर्मचारी असतील पोलीसवाले, आपण त्यांच्याशी पण बोलूया. तर चला आपण मध्ये
इथून बघा.
त्यांचा आपण इथून दाखवू शकतो आपल्याला. हे पहा, आपण या ठिकाणी जे आहे क्वार्टर्स, तर क्वार्टर्सची कशा प्रकारे या ठिकाणी हाल झालेले आहे. सगळ्या गोष्टीत ह्या ठिकाणी प्रॉब्लेम आहेत. तर तुम्हाला अजून काय वाटतं की काय काय सुधारणा झाली पाहिजेत क्वार्टर्सची?
आम्हाला नवीन क्वार्टर बांधून द्यायला पाहिजे सरकारनं.
अजून आपली काय सरकारला मागणी आहे? तर या ठिकाणी आपण पूर्ण पाहू शकता. हे पहा, ही इथल्या सरकारी क्वार्टर्सची हाल या ठिकाणी पहा आपण कशी आहे. हे बघा, एकदम
वरती करा, वरती.
हे बघा, आपल्याला वरती पण दाखवतो. तुम्हाला काय वाटतं, किती वर्षाखालचे हे क्वार्टर्स असतील? किती वर्ष झालं?
50-60 वर्ष झाले असतील.
50-60 वर्ष चे क्वार्टर्स या ठिकाणी आहेत.
कोणीच राहत नाहीत क्वार्टर्स मध्ये.
काय कारण आहे क्वार्टर्स मध्ये न राहण्याचं?
हे गळती, नालीचं पाणी गळती, संडास.
हे बघा, या ठिकाणी पहा, देगलूरच्या पोलीस क्वार्टर्सची काय हाल आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतो. पोलीस कर्मचारी हा 24 तास कर्तव्यावर असतो, पण त्याला जर राहायलाच नसेल तर मग बरं, काही कर्मचारी कुठे असतात सध्या तर राहण्यासाठी?
बाहेर भाड्यानं. इथं राहायची व्यवस्थाच नाही की, बघा ना तुम्ही.
हा, तर
भाड्यानं राहतात बाहेर. आधी राहत होते, आता नाही. पूर्ण पडझड झालेली आहे आणि झाडं वाढलेली आहेत.
या ठिकाणी आपण पहा की आपल्याला मी पूर्ण क्वार्टर्स दाखवायचा प्रयत्न करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर हे पूर्ण या ठिकाणी पडझड झालेली आहे. तुमची सरकारला अजून काय मागणी आहे?
सरकारला मागणी हेच की आम्हाला नवीन क्वार्टर बांधून द्यावा आणि आमची सुविधा करावी, ड्रेनेज वगैरे चांगली व्यवस्थित बांधून द्यावे. आता हे जुने क्वार्टर्स तर पाडूनच टाकावे. कारण खूप असं ते काय म्हणतात ते वाळी वगैरे लागत आहे क्वार्टर्सला. त्याच्यानं लोक राहत नाहीत, आमचे एकही कर्मचारी नाहीत.
तर पूर्ण क्वार्टर पाडून नवीन ह्या ठिकाणी आलं पाहिजे.
हा.
मग आता सध्या इथं किती लोक असतात?
5 कर्मचारी आहेत.
फक्त 5 कर्मचारी. एवढ्या क्वार्टर्स मध्ये फक्त 5 कर्मचारी.
40 क्वार्टर्स आहेत, 40 41, 41 मध्ये फक्त 5 कर्मचारी.
बघा, या ठिकाणी 41 क्वार्टर्स आहेत आणि ह्या ठिकाणी फक्त 5 कर्मचारी राहतात. तेही मला वाटतं आपण जर आता सांगितलं की साप सुद्धा ह्या ठिकाणी पडतात.
साप भरपूर येतात, विषारी बिनविषारी साप भरपूर आहेत, विंचू, लहान लेकरांना झोपायला पण त्रास, त्याच्यानं लेकर म्हणजे कर्मचारी राहत नाही.
कर्मचारी राहत नाहीत. तर नक्कीच ह्या ठिकाणी सुधारणा झाली पाहिजे. आपली काही बोलणं झालं होतं का DYSP साहेबासोबत किंवा SP साहेबासोबत आपल्या याच्याबद्दल?
आमचं नाही, त्यांनी दरवर्षी येतात, बघून वगैरे जातात, फोटो वगैरे, काही संडास बाथरूमचे काम वगैरे केलेले आहेत गेल्या वर्षी. पण हे पाणी भरपूर येतं पाठीमागून आणि पाऊस पडला ना, पावसाळ्यात खूप त्रास होतो. क्वार्टर्स मध्ये पाणी शिरतो.
आता तुम्ही इथं किती वर्षापासून आहात?
मी 5-6 वर्ष झाले.
तुम्ही 5-6 वर्षापासून आहात इथं. तर मग आपले इथले कर्मचारी PI साहेब वगैरे या ठिकाणी त्यांचं काय म्हणणं आहे की क्वार्टर्स सुधारण्यासाठी आपण काय गव्हर्नमेंटशी बोलला होतात का?
नाही, त्यांचं ते मंजुरी वगैरे झालेली आहे वरून. ते म्हणतात ते काहीतरी आमच्या जागेचा वाद चालू आहे कोर्टात, त्याच्यामुळे काहीतरी झालेलं नाही.
त्याच्यामुळे रुकलं असं म्हणतात. चालतंय. मग या ठिकाणी आपण अजून चला आपण त्या ठिकाणी जाऊया मॅडमला सोबत घेऊन.
तिकडे बघा त्या क्वार्टरला.
त्या बघा या ठिकाणी, तर ह्या ठिकाणी आपण पहा क्वार्टरची काय हालत आहे, एकदम अशी बेकार हालत झालेली आहे क्वार्टर्सची. तर पूर्ण क्वार्टर्स सुधारणा आवश्यक आहे. या ठिकाणी काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करूया. तर आपल्याला मागची जी साईड आहे आपण ते पण आपल्याला दाखवूया. हे पहा मागचा परिसर कसा आहे पोलीस क्वार्टर्सचा. 24 तास कर्तव्यावर असताना सुद्धा पोलीसवाल्यांना या ठिकाणी चांगले क्वार्टर्स नाहीत. मागं कोणी असतं का अजून?
कोणीच नाही, पडलेले आहे सगळं ते. ये दाखवा कचरा कुंडी दाखवा, ये पूर्ण क्रांतीनगर आणून टाकतो इकडे कचरा आम्हाला.
बघा या ठिकाणी कचरा कुंडी पण-
आणि शौचालय झालेले आहे, काय म्हणतात त्याला, हे बघा इकडे.
या ठिकाणी मला तर वाटतं आता लोकांनीच कब्जा केलेला आहे पोलीस क्वार्टरवरती.
या अतिक्रमण गाड्या बिड्या लावून सगळं.
तर ह्या ठिकाणी आपण पहा, एकदम खराब अशी हालत या क्वार्टर्सची आहे. नक्कीच या ठिकाणी मला वाटतं की सरकारनं लक्ष द्यावं आणि जो क्वार्टर आहे तो त्यांनी लवकरात लवकर पोलिसांसाठी दुरुस्त करून द्यावा की त्यांना बाहेर जाऊन राहण्याची गरज पडू नये. तर ह्या ठिकाणी एक आमचे एक मॅडम आहेत. तर मला सांगा, तुमचं नाव काय?
माझं नाव जनाबाई भीमा सुरेवाड.
अच्छा, तर आपल्याला काय वाटतं, इथलं जे पोलीस क्वार्टर्स आहेत ते दुरुस्त झाले पाहिजेत?
हो, बरोबर आहे.
तर आपल्याला सरकारकडं नेमकं काय मागणी आहे?
नवीन क्वार्टर्स बांधून देण्यात यावे.
बांधून देण्यात यावे. अजून सरकारकडनं आपली काय मागणी आहे की एकतर क्वार्टर्स कशा पद्धतीने आपल्याला क्वार्टर्स हवे आहेत पोलिसांसाठी, चांगल्या पद्धतीचे क्वार्टर्स?
नवीन सुविधा राहतात ना नवीन, 1 BHK, 2 BHK, ज्याप्रमाणे देतील त्याप्रमाणे नवीन बांधून द्यावे, हे पाडून.
हे पाडून.
ह्याला दुरुस्त करूच नाही आता. हा, हे दुरुस्त करण्यापेक्षा नवीनच बांधकाम करून द्यावे.
नवीन बांधकाम या ठिकाणी करून देण्यात यावं.
आम्ही कसं रात्रंदिवस ड्युटीला जातो, आमचे लेकर कॉलनी सुरक्षित राहतात, म्हणून आम्ही या क्वार्टरला राहतो.
क्वार्टर जर झाले तर सगळे कर्मचारी एकत्र राहतात. तरी.
एकत्र असतात.
हा, आता एकत्र कोणीच नाही.
राहत नाही म्हणून सगळे इकडे तिकडे असतात.
हा, बाहेर असतात की.
मोजके आपण या ठिकाणी पाहू शकता की 4 ते 5 लोकच, जवळपास 40 जणांचं क्वार्टर आहे, 4 ते 5 लोक राहतात. तर शेवटचा प्रश्न असा राहील की परत एकदा तोच प्रश्न करतो मी की सरकारकडे आपली काय मागणी आहे?
नवीन क्वार्टर बांधून द्यावे, याला दुरुस्त करू नये, करूच नाही नवीन.
नवीन क्वार्टर्स भेटणे.
तर या ठिकाणी पाहू शकता आपण की जे पोलीसवाले आहेत त्यांच्यासाठी व्यवस्थित असं काही क्वार्टर नाही. तर त्यांची अशी मागणी आहे की त्यांना नवीन क्वार्टर ह्या ठिकाणी सर्व पाडून नवीन क्वार्टर्स बांधून द्यावं आणि आमची पण हीच मागणी आहे की त्यांना पण एक चांगलं राहण्याची सुविधा व्हावी आणि त्यांना पण क्वार्टर मिळावं. STV 125 news, Sunil Madnure.